आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजीचे. आज लासलगाव APMCमध्ये कांदा आवक 70 गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आज लासलगाव गाड्यां समितीमध्ये झाली होती, म्हणजे 1400 क्विंटल. बाजारभाव उन्हाळ कांदे कमीत कमी 500 रुपयापर्यंत उन्हाळ कांद्यांना कमीत कमी दर पाहायला मिळाला. जास्तीत जास्त 1900 रुपयापर्यंत विक्री झाली, तर सरासरी 1450 रुपये असा बाजारभाव प्रति क्विंटलला बाजारभाव भेटला. म्हणजे 19 रुपयापर्यंत जास्तीत जास्त लासलगावमध्ये आज कांद्याला बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.